शहरातील राजारामपुरीत काही गल्ल्यांमध्ये गेले 3 महिने पाणी नव्हते. त्याविषयी महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडे तक्रारी करण्यात आल्या होत्या, मात्र काहीच फरक पडला नाही. अखेर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या जनता दरबारात शिवसेना महिला आघाडीच्या शहर प्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी तक्रार दाखल केली. त्यानंतर महापालिका यंत्रणा हलली, अधिकारी कामाला लागले आणि शुक्रवारी पूर्ण क्षमतेने पाणी पुरवठा झाला.
राजारामपुरीत 8व्या आणि 9व्या गल्लीत सुमारे 40पेक्षा जास्त अपार्टमेंट आहेत. यात Sunshine Park, Basavaraj apartment, Rajput complex, Gungaurav apartment, Charushila apartment, Gajanan apartment यासह इतर अपार्टमेंटचा समावेश आहे. नळाला पाणी येत नसल्याने नागरिकांना टँकरनं पाणी विकत घ्यावं लागतं, परंतु रीतसर महिन्याला पाणी बिल भरावंच लागतं. त्यामुळे नागरिकात संताप व्यक्त करण्यात येत होता. महानगरपालिकेला निवेदन देऊनही, आंदोलन करूनही फरक पडला नव्हता.
8वी आणि 9वी गल्ली जवळपास आमच्या 30 ते 40 अपार्टमेंट गेल्या साधारणपणे 3 ते 4 महिने आमच्याकडे पाणी येत नव्हतं आणि आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी पहिल्यांदा फॉलोअप करून बघितला. आम्ही प्रायव्हेट टँकर मागवले पहिल्यांदा, नंतर मग उत्तरे साहेबांना फोन करत होतो आम्ही की बाबा पाणी आम्हाला नाही आहे, प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर भरत आणि मी आणि कॉर्पोरेशनची माणसं आणि उत्तरे साहेबांची माणसं रात्री आम्ही 2 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत सगळ्या अपार्टमेंटमध्ये चेकिंग करत होतो की बाबा पाणी किती वाजता येतं आहे, नाही येत आहे. पहाटे 5 वाजतासुद्धा चेक करत होतो. आणि आत्ता जेव्हा परवा विरोधी पक्षनेते आले होते आणि ती मीटिंग होती त्यावेळेला उत्तरे मॅडमनी त्यांचं जे पेपर आहे तिथे सबमिट केला आणि त्याच्यानंतर प्रॉबेबली ह्या गेल्या 2 दिवसात हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो आहे असं दिसतंय. कारण आता तर पाण्याला प्रेशर चांगलं येत आहे, पण हे आत्ता म्हणले तसं की हे असं प्रेशर व्यवस्थित राहून दे, मेंटेन राहायला हवं आहे. आणि अजून एक मला ह्याच्याबरोबर अजूनही सांगायचं होतं की जेव्हा आपल्याकडे इवन आधीसुद्धा प्रॉब्लेम होता कधी पुराच्या वेळेला, तेव्हासुद्धा उत्तरे साहेबांनीच आमच्या गल्लीला सगळ्यांना व्यवस्थित पाणीपुरवठा केला होता.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडे प्रतिज्ञा उत्तुरे, महेश उत्तुरे यांच्यासह नागरिकांनी तक्रार केली. दानवे यांनी अतिरिक्त आयुक्त केशव जाधव, जल अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना 24 तासात पाणी पुरवठा सुरळीत करून त्या संदर्भातील अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. त्यानंतर यंत्रणा गतिमान झाली. व्हॉल्ववर इतर दुरुस्त्या आणि पाईपलाईनची कामे करण्यात आली. दरम्यान राजारामपुरीतील 9व्या गल्लीतील अनेक घरात पावसाळ्यात पाणी घुसतं. त्या ठिकाणी स्ट्रॉम वॉटरचे काम करण्याचे आदेशही विरोधी पक्षनेता दानवे यांनी शहर अभियंता हर्षजित घाटगे यांना दिले.
मी डॉक्टर असलम खानापुरे, 9वी गल्लीतला रहिवासी आहे. ह्या राजपूत कॅम्पस अपार्टमेंटमध्ये राहतो.
गेल्या 3 ते 4 महिन्यापासून आम्ही म्हणजे पाण्याचा इतका आम्हाला त्रास होत होता की रोज उठून आम्ही पाण्याच्या पाठीमागे लागायचं आणि टँकर मागवायचं. पाणी किती आहे बघायचं, रात्री पाणी नाही आलं की दुसऱ्यांदा रोज सकाळी येऊन परत टँकरच्या मागे लागायचं. हा असा प्रश्न आमच्याकडे 3 ते 4 महिने मागं चालत होता. आता हे 2 दिवसापासून हा प्रश्न मिटलेला असं दिसतो. म्हणजे आता तर 2 दिवस झालं व्यवस्थित प्रेशरनं पाणी येत आहे आणि हे उत्तुरे साहेबांच्या माध्यमातून हा प्रश्न आमच्याकडे मिटलेला आहे आणि असंच जे आहे हे प्रश्न कायमस्वरूपी हे सुटावा असं आमची अपेक्षा आहे.
अखेर राजारामपुरी 8वी आणि 9वी गल्लीमधला पाण्याचा प्रश्न सुटल्यावर नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आणि सदर प्रश्न सोडवण्यास प्रयत्न केल्याबद्दल या भागातील नागरिकांनी उत्तुरे यांचेही आभार मानले. याशिवाय सुरळीत झालेला पाणीपुरवठा नेहमी अशाच स्वरूपात नियमित सुरळीत राहावा अशी अपेक्षा SP9 Marathi news चॅनलच्या प्रतिनिधींना प्रतिक्रिया देताना महापालिका प्रशासनाकडे केली. यावेळी ज्या पद्धतीने जनता दरबारातून अनेक प्रलंबित प्रश्न व्यवस्थितपणे सुटतात, त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे आयुक्त आणि अधिकाऱ्यांनी ही रोज जनतेमध्ये राहून तात्काळ नागरिकांचे प्रश्न सोडवावे आणि ज्या पद्धतीने राजारामपुरी 8वी आणि 9वी गल्लीमधल्या नागरिकांनी उत्तुरे यांच्यासह पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी एकजुटीने प्रयत्न केला, त्याच पद्धतीने असे जनता दरबार रोज झाले पाहिजेत आणि नागरिकांचे प्रश्नही तितक्याच वेगाने सुटले पाहिजेत, असं उत्तुरे यांनी SP9 news चॅनलच्या प्रतिनिधींशी आणि प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं.
2 दिवसापूर्वी उत्तुरे मॅडमचा फोन आलेला की सर्किट हाऊसमध्ये विरोधी पक्षनेत्यांची मीटिंग आहे, जनता दरबार आहे, तर तुम्ही नागरिकांनी तिथे या आणि त्यांना आपले प्रश्न मांडा. त्यांनी तर म्हणजे तिकडे अर्ज दिलेलेच होते, आम्ही मांडलेलं होतं सगळा आमचा विषय आणि तिथे त्यांच्याशी बोललो आम्ही आणि मग त्यांनी अधिकाऱ्यांना वगैरे बोलवून घेतलं. आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्याच्यानंतर मग आमचा प्रश्न सुटला.
प्रश्न सुटल्यानंतर कोण अधिकारी वगैरे कोण आले तुम्हाला भेट घेतली का?
नाही, ते येऊन स्वतः भेटले नाही, पण त्यांनी काम केलं असेल ना त्यांना आदेश दिल्यावरती, पण ते स्वतः येऊन आम्हाला कोण भेटलेले नाही आहेत अजून.
हा, रात्री जर येऊन गेले असेल तर तसं आम्ही सांगू शकत नाही.
हां, गेले असेल तर माहिती नाही आम्हाला. हम्म.
कारण रात्री पाणी येतंय ना, 1:30 ते 1:45 वाजता पाणी येतं.
रात्री आमच्या इकडे साधारण 1:30 पाणी येतं.
जनता दरबारमध्ये तुम्ही राजारामपुरीचा पाण्याचा प्रश्न मांडला होता, त्या पाण्याच्या प्रश्नाला यश आले आहे का?
हो, आलं असं म्हणता येईल. कारण राजारामपुरीचा विषय मी बोलेनच, पण त्यापूर्वी हेही सांगेन की विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांनी जनता दरबारच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यातले काही प्रश्न सुटलेले आहेत आणि त्याच पद्धतीनं काही प्रश्न हे ते फॉलोअप घेत आहेत. उदाहरणार्थ आज आमचंच सांगायचं झालं तर ह्या भागाचं प्रतिनिधित्व करत असताना गेले काही महिने, 3-4 महिने झाले इकडे 2-3 गल्ल्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खूप भेडसावत होता. अतिशय तुम्ही नागरिकांची आता प्रतिक्रिया ऐकली असतील की ते अतिशय वैतागलेले होते. प्रशासनाशी वारंवार पाठपुरावा करून त्यांच्याशी पत्रव्यवहार करूनही काही प्रश्न मार्गी लागत नव्हते.
दानवे साहेब जेव्हा आम्हाला समजलं की कोल्हापुरात येत आहेत आणि जनता दरबार घेत आहेत, तर आम्ही तिथे नागरिक पण आले होते, त्यांनी त्यांचे प्रश्न मांडले होते. अगदी 4 महिन्याचा असं म्हणता येईल की 4 महिन्याचा प्रश्न हा 4 मिनिटात सुटल्यासारखा प्रकार झाला की त्यांनी सांगितलं, आदेश केले आणि प्रशासनानं ताबडतोब आपली यंत्रणा हरवली. त्यांचं काय नियोजन चुकत होतं, काय होतं, पण ते असं कळून येते की आता पाणी सुरळीत आहे. आज दानवे साहेबांनीही स्वतः फॉलोअप घेण्यासाठी फोन केला होता, तर आम्ही इथे चौकशी केली, बघितलं तर आज पाणी पुरवठा व्यवस्थित सुरळीत चालू राहिलेला आहे. ह्याच माध्यमातून असं दिसतंय की सत्ता वगैरे हा नंतरचा भाग झाला. शिवसेनेच्या माध्यमातून नेहमीच सर्वसामान्य लोकांसाठी झटणारी ही शिवसेना आजही त्याच ताकदीने सत्ता नसताना काय करू शकते ह्याची एक प्रचिती आज आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक प्रश्न, वेळेची मर्यादा, पण त्या मर्यादित कालावधीमध्ये अनेक प्रश्न आणि अनेक अर्ज दानवे साहेबांच्या माध्यमातून लोकांचे तिथे गेलेले आहेत आणि तात्काळ त्यांनी तिथे सोडवण्याचा प्रयत्न केला, काही तिथे सुटलेही आणि लोकांच्यातून समाधान व्यक्त होत होतं की बाबा हा खरंच खऱ्या अर्थानं जनता दरबार अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडला आणि खऱ्या अर्थानं लोकांचे प्रश्न सुटले. आता हे पत्र बघताय, हे साहेबांनी दिलेलेच पत्र आहेत, ज्या माध्यमातून त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या. अशा अनेक पत्र आहेत, मग ते अपंगांसाठी असू देत, विविध त्यांचे वैयक्तिक कोणी नागरिकांचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न घेऊन जवळपास 325 ते 350 अर्ज दाखल झालेले आहेत आणि त्यातले निर्गत तिथं झालेले आहेत, पण काही जे झाले नाहीत ते स्वतः जातीने दानवे साहेब आम्हाला स्वतः फोन करून विचारतात. आम्ही लोकल इथे लोकप्रतिनिधी आहोत किंवा पदाधिकारी शिवसेनेचे आम्ही जे आहोत, त्यांना दानवे साहेब स्वतः फोन करतात आणि विचारतात हे झालंय का आपलं काम, नसेल तर त्याचा पाठपुरावा ते स्वतः प्रशासनाच्या अधिकाऱ्यांशी करतात. आणि मला वाटतं हेच एक आनंदाची बाब आहे की या निमित्तानं आपण या नागरिकांचे प्रश्न सोडवू शकतो. आणि प्रशासनानं असं जे आता सहकार्य केलेलं आहे, नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, पण इथून पुढेही असंच सहकार्य प्रशासनाचं राहिलं पाहिजे, कारण ह्या मूलभूत गरजा आहेत आणि हे हक्काचं आहे. ते काय आपण त्यांच्यावरती काय वेगळं असं त्यांना सोय करत नाहीये, ती त्यांच्या हक्काची आहे. ते टॅक्स पे करतात, आपल्याला घरफाळा मिळतो किंवा पाणीपट्टी मिळते, याचा मोबदला म्हणून आपण नागरिकांना ह्या सगळ्या सुविधा दिल्याच पाहिजेत, पण त्या दिल्या गेल्या जात नाहीत. पण अशा पद्धतीनं जर जनता दरबार भरवून शिवसेना हे कार्य करत असेल तर खरंच जनतेसाठी खूप चांगली बाब आहे. आणि मी या निमित्तानं साहेबांचं पण आभार मानेन आणि त्या निमित्तानं मी प्रशासनाचा बी आभार मानेन.
मग जनता दरबाराच्या माध्यमातून हा प्रश्न सुटलेला आहे. बऱ्याच वेळ हा प्रलंबित होता, पाण्याचा प्रश्न भेडसावत होता. मग आता हे जे आता पाण्याचा जे फोर्स आलेला आहे पाण्याला आणि पाणी सुरळीत सुरू झालेलं आहे आता तरी, मग हे कंटिन्यू राहण्यासाठी म्हणजे पाण्याचा प्रश्न कधी या राजारामपुरीत येऊच नाही यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
हं, हं. येऊच नाही. नाही, आता मी जसं म्हणाले ना, गेले 3-4 महिने झाले बऱ्याच त्रुटी आम्हाला जाणवल्या. म्हणजे आम्ही इंजिनियर नाही आहोत, प्रशासनाने इंजिनियर नेमलेले आहेत ज्या त्या विभागासाठी, की त्यांनी त्यांनी त्या त्या विभागात लक्ष देऊन काम करावं, अभ्यास करावा आणि मग काय ते नियोजन करावं. पण आता नागरिक आणि आम्ही दोघांचा इतका अभ्यास झाला की कुठून कुठे पाणी दिलं पाहिजे, कुणाला कसं पोचलं पाहिजे, हे नियोजन प्रशासनानं करणं गरजेचं आहे. तर हे आम्ही सूचना वेळोवेळी त्यांना देत होतो. आता एवढंच अपेक्षा आहे की जे काही नियोजन आहे प्रत्येक, आम्ही म्हणत नाही की आम्हालाच द्या, संपूर्ण शहराला समान वाटप झालं पाहिजे. मग त्यात काही तांत्रिक अडचणी असतील, इथे आम्ही चोकअप पण बघितले कुठे आहेत का किंवा काय, तेही नाही मिळाले. मग कुठेतरी अभाव आहे का हे बघावं, म्हणजे नियोजनाचा, प्रशासनाच्या जे काही आपले कर्मचारी त्यांच्यामध्ये कुठे अभाव आहे का बघावं आणि त्या पद्धतीने लक्ष देऊन प्रशासनाने त्यांच्या अधिकाऱ्यांनी इथून पुढेही सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे.
एकंदरीत पहिले बाहेरचे नेते येऊन या ठिकाणी जनता दरबार घेतात, मग असाच जनता इथल्या जे इथले लोकप्रतिनिधी असतील किंवा जे महानगरपालिका आयुक्त असतील यांनी घ्यावा असं मला वाटतंय का?
हो. हो, अगदीच घ्यायला पाहिजे, कारण हे जे कार्य आहे हे अतिशय मी जसं मगाशी म्हणाले की अशा दरबारातूनच ही कामं सुटणार असतील तर असे दरबार रोज झाले पाहिजेत. जे शिवसेना इतके वर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दरबार राबवतीये तर सगळ्यांनी का राबवू नयेत, कारण सहजासहजी प्रशासनाकडून काही मिळत नसेल तर अशा पद्धतीनेच घेतलं पाहिजे. Thank you.